सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. कंटाळे का सगळे? बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की. मी सुरुवातीलाच हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या चरणी नम्रपणे नतमस्तक होतो. हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीला वंदन करतो. जयराम स्वामी विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज खटाव वडगाव या शाळेच्या प्रशासनाचं आणि विशेषतः श्री SP Gharge सरांचं मी सुरुवातीलाच मनापासून आभार मानतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया, कारण एवढा किचकट आणि एवढा संवेदनशील विषयावर शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या समोर अवयवदान या विषयावरचं मार्गदर्शन आपण आज आयोजित केलेलं आहे. खरं तर मी अविनाशजींना म्हणत होतो की आजच्या या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांच्या सहित त्यांच्या पालकांना जर बोलवलं असतं तर अधिक यशस्वी आजचा हा कार्यक्रम झाला असता, परंतु त्यांनी सांगितलं की पालक सकाळी आले होते. मात्र मी सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो की आम्हालाच कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचायला उशीर झाला. मात्र पुढच्या वेळी आपण पालकांच्या सोबत असा एक छान उपक्रम घ्यावा अशी सुरुवातीलाच विनम्र विनंती देखील घारगे सरांना मी करतो. आजच्या या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित ज्यांनी प्रास्ताविक केलं ते जयवंत भगवानराव घारगे सर. घारगे सर म्हटलं की मला आवर्जून आठवण येते ते विद्यमान नगर जिल्ह्याचे, अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सरांची आठवण येते. त्यांनी येताना सकाळी मला फोन केला. खरं तर 2008-9 साली मी स्टार माझाला असताना आम्ही पन्हाळगड ते पावनखिंड या शिवमोहिमेला जात असताना सोमनाथ घारगे सर त्यावेळी DYSP होते, त्यावेळी त्यांचा परिचय झाला आणि आमचे ऋणानुबंध कायमचे झाले. तुमच्या या भूमिपुत्राचं सर्वात चांगलं काम त्यांच्या करिअरमधलं जर कुठलं असेल तर इर्शालवाडीची घटना मित्रांनो तुम्हाला आठवत असेल. अख्खा भूस्खलन झालं होतं, अख्खं गाव दरडीखाली गेलं होतं. त्यावेळी तुमचा हा भूमिपुत्र सोमनाथजी घारगे दिवस रात्र त्या ठिकाणी, मला वाटतं 72 तास आम्ही कोणी झोपलो नव्हतो. सोमनाथजी घारगे सर तर त्या ठिकाणी तळ ठोकून होते आणि प्रत्येक जीव वाचवण्याच्यासाठी हरतऱ्हेने प्रयत्न करत होते. प्रशासकीय यंत्रणा पूर्ण कामाला लावली होती आणि त्या सगळ्या बचाव कार्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर या जिल्ह्यातला, या तालुक्यातला, या तुमच्या वडगावच्या सोमनाथजी घारगेजींचा आहे, हे देखील या ठिकाणी मला अभिमानाने सांगायचं आहे. आणि म्हणून त्यांचे वडील या ठिकाणी आले. मला वाटतं त्यांच्या वडिलांचा देखील एक विशेष सन्मान आपण या कार्यक्रमाच्या शेवटी करावा हे देखील आव्हान या निमित्तानं करतो. ज्यांचं मनोगत आता आपण सर्वांनी ऐकलं ते धीरजजी गोडसे सर. मला तर खरं प्रश्न पडला होता गोडसे सर की एवढा गहन विषय, एवढा किचकट विषय तुम्ही या सगळ्या लहान चिमुकल्यांच्या समोर कशा पद्धतीनं मांडाल, परंतु तुम्ही ज्या सहजपणे, ज्या लिहिल्या पद्धतीनं तुम्ही हा सगळा विषय समजावून सांगितला, जरा एकदा धीरज सरांसाठी देखील जोरदार आपण टाळ्या वाजवूया. आणि माझी विनंती राहील धीरज सर तुम्हाला की तुम्ही थांबू नका. हा अवयवदानाचा महायज्ञ आहे, हा जनजागृतीचा जो महायज्ञ आहे हा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपल्याला न्यावा लागेल, कारण अवयवदानाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र असेल, संपूर्ण भारत पूर्ण खूप मागे आहे इतर देशांच्या तुलनेमध्ये. श्रीलंकेच्या सारखा देश किती इकॉनॉमिकली आपल्यापेक्षा, भारताच्या पेक्षा अतिशय मागे आहे. मात्र सगळ्यांच्यासाठी आश्चर्याची गोष्ट मी सांगतो की श्रीलंका आज मितीला जगामध्ये नेत्रदानामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. एवढा एवढा देश आहे, महाराष्ट्रापेक्षा छोटा असेल मला वाटतं, मात्र तरी देखील घरटी एक माणूस नेत्रदानासाठी श्रीलंकेमध्ये पुढे येतो. अशा पद्धतीचं जर आपल्याला स्वप्न पाहायचं असेल तर असे अनेक धीरज गोडसे आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार करावे लागतील आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी आपल्याला या अनुषंगानं जनजागृती करून पुढे आणावं लागेल. या कार्यक्रमाच्यासाठी ज्यांनी मला हक्कानं आमंत्रित केलं आणि ज्यांच्या विनंती मी कधीच टाळू शकत नाही असे माझे सन्मित्र श्री अविनाशजी काशीद, ज्यांनी खरं तर पडद्यामागं राहून अतिशय या अवयवदान चळवळीच्या अनुषंगानं भूमिका घेतली आहे. मला असं वाटतं की आपण जे काम करत आहोत धीरजजी, अवयवदानाच्या गावाच्या अनुषंगानं तुम्ही आता माहिती दिली हिंगणगाव म्हणून, याची मूळ संकल्पना जसं मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची मी संकल्पना मांडली होती, तसं एखादं गाव हे पूर्णपणे अवयवदानाच्यासाठी झोकून दिलेलं असावं आणि पुस्तकाचं गाव या धर्तीवर एक गाव अवयवदानाचा संकल्प घेतलेलं पूर्ण ओळखलं जावं, ही संकल्पना ज्या माणसानं मांडली ती अविनाशजी काशी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी देखील आपण वाजवा. दुसरे आमचे शिवसेनेचे नेते जिल्हा प्रमुख संजयजी विभूते साहेब या ठिकाणी आहेत, गौरवजी गोळवणी आहेत, अनेक विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी दिसत आहेत. आणि मला विशेष अभिनंदन करायचं आहे ताई उठा जरा, हेमलता ताई लक्ष्मण शिंदे या माझा कार्यक्रम सुरू असताना त्यांनी मला एक अर्ज दिला आणि त्यांनी मरणोत्तर देहदान केलेलं आहे. मित्रांनो, मरणोत्तर देहदान म्हणजे आपण तर अवयवदानाबद्दल बोलतोय, परंतु या ताईंनी मरणोत्तर देहदान केलेलं आहे. महाराष्ट्र तुमचा ऋणी आहे, ही भूमी तुमची ऋणी आहे, ते देखील मी या ठिकाणी सुरुवातीला सांगतो. आणि एखादा चांगला कार्यक्रम घारगे सर ज्यावेळी आपण घेतो त्या कार्यक्रमाची फलश्रुती किंवा यशस्वीता काय असेल तर आजच्या या तुमच्या कार्यक्रमामध्ये आमचे गांधी ज्वेलर्सचे म्हणजे तुम्हाला सांगतो, हा माणूस आणि हे कुटुंब तर एवढं अवलिया कुटुंब आहे. गांधी ज्वेलर्स कराड, तुम्ही नाव ऐकलं असेल. गेल्या अनेक वर्षांच्या पासून सोने व्यापारामध्ये ते कुटुंब आहे आणि धीरज गांधी त्यांची चौथी पाचवी पिढी आहे. वयाच्या 40व्या वर्षी ते आता त्यांच्या सगळ्या व्यापारातून रिटायर झालेले आहेत आणि पूर्ण वेळ सामाजिक सेवेसाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि त्यांनी आज या कार्यक्रमामध्ये अवयवदानाच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून तुमच्या या वडगावातून अवयवदानाचा संकल्प केला आणि फॉर्म देखील आता लगोलग भरलेला आहे. त्यासोबतच संजय विभुते सर आहेत. मित्रांनो, संजय विभुते शिवसेनेसारख्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत, आमचे कट्टर शिवसैनिक आहेत आणि त्यांनी देखील या कार्यक्रमाची व्याप्ती, कार्यक्रमाचं महत्व लक्षात घेता आता बसल्या बसल्या ऑर्गन डोनेशनचा ऑनलाईन फॉर्म भरलाय. गौरव गोळेंनी तो फॉर्म मला दाखवला. आणि नेहमी म्हणलं जातं की एक म्हण आहे मराठीमध्ये की दुसऱ्यांना सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. तर मी त्याच्यातला नाही मित्रांनो, मी देखील माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ऑर्गन डोनेशनचा फॉर्म भरलेला आहे आणि मग तुमच्या समोर या ठिकाणी बोलण्याचा मला नैतिक अधिकार प्राप्त झालेला. आणि म्हणून मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करायची आहे. साधारणतः पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीचे तुम्ही सगळेजण आहात. अवयवदान या विषयावर बऱ्यापैकी माहिती आज तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं धीरज सरांनी दिलेली आहेच. प्रश्नोत्तर देखील झाली, संवाद झाला, दुतर्फा व्याख्यान सर झाला. मला अतिशय आनंद वाटला की तुम्ही जे मला असं वाटत होतं की बाबा काही मुलं एकदम पाठीमागं मरगळलेल्या अवस्थेत दिसत होती, पुढची मुलं थोडंसं प्रमुख पाहुणे म्हणले की ताट बसतात. आम्ही देखील लहानपणी शाळेत असंच करायचो आणि एखाद्या व्याख्यात्याचं खूप डोक्यावरून चालू झालं व्याख्यान की पाठीमागं आम्ही तर बॅक बेंचर्स असायचो, पाठीमागं बसून एवढ्या टाळ्या वाजवायचो की त्या व्याख्यात्याला समजून जायचं की आता त्यांना त्याचा कार्यक्रम आवरावा, निघून जावं. पण तुमच्या बाबतीमध्ये तसं काही झालेलं नाहीये आणि माझ्या बाबतीमध्ये होणार नाही याची मला खात्री आहे. बरोबर ना? कंटाळे नाहीत ना सगळे? नक्की का सरांच्या शिस्तीमुळे तुम्ही सगळं ऐकून घेताय अवयवदान वगैरे, असं काही नाही ना? हा विषय अतिशय महत्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या आईला, बाबांना, मम्मी पप्पा, तुम्ही जे काय घरी असाल, आजी आजोबा, सगळ्यांना तुम्ही सांगा की आज आमच्या शाळेमध्ये अवयवदान या विषयावर व्याख्यान झालं. धीरज त्या ठिकाणी आले होते, मंगेश चिवटे म्हणून कोणीतरी आले होते आणि ते सांगत होते की अवयवदानाच्या मध्ये महाराष्ट्र खूप पिछाडीवर आहे, भारत देश खूप पिछाडीवर आहे आणि म्हणून ऑर्गन डोनेशनच्या साठी पुढे आलं पाहिजे. आम्ही तर लहान आहोत, आमची वय 10, 12, 13, 14 आहेत. 18-19 वर्षाचे झाल्यानंतर आम्ही देखील अवयवदानाचा फॉर्म नक्कीच भरू. मात्र तुम्ही तुमच्या घरच्यांच्याकडे आग्रह केला पाहिजे, तुम्ही तुमच्या आईबाबांकडे आग्रह केला पाहिजे की आई बाबा, माझ्यासारख्या अनेक ज्या लहान बच्चू आहेत, लहान मुलं आहेत, मी या वैद्यकीय सेवेमध्ये पूर्ण वेळ काम करतो. अनेक वेळेला आजच एक केस आली, आता मला फोन आला होता मंत्री महोदय संजय राठोड साहेबांचा राज्याचे जलसंधारण मंत्री, त्यांच्या यवतमाळ मतदारसंघातला एक पेशंट आहे धीरेजी, त्याचा हार्ट ट्रान्सप्लांट करायचंय, 36 लाखाचा त्याच्यासाठी खर्च आहे आणि मुलाचं वय काहीतरी 12 ते 13 वर्ष वय आहे, शाळेत जातो 5वी 6वी त्या बिचारा. आणि म्हणून आरोग्यविषयक संकट हे कधीही कुणावर सांगून येत नाही. भगवंताकडे, आई जगदंबेकडे माझी प्रार्थना आहे की व्यासपीठावर बसलेल्या सर्वांना आणि समोर बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना उदंड आणि निरोगी 100 वर्ष आयुष्य मिळावं. मात्र जर एखादा आरोग्यविषयक जर संकट आलं तरी न डगमगता त्या संकटाला देखील सामोरं जाता आलं पाहिजे, हे आज कार्यक्रमातून आपल्याला शिकायचं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही तुमच्या आईबाबांना सांगा की कोणीतरी एक मंगेश चिवटे शाळेमध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं की 12-13 वर्षाच्या एका मुलाला हार्ट ट्रान्सप्लांटची सर्जरीची आवश्यकता होती आणि त्याला जवळपास 4500वा नंबर आहे वेटिंग लिस्टला. ब्रेन डेड एखाद्या व्यक्तीचं ऑर्गन डोनेशन झाल्याशिवाय त्याला अवयव मिळणार नाही आणि त्याचे प्राण वाचणार नाही. आणि अशा अनेक लहान मुलांना, अनेक नागरिकांचे जर प्राण वाचवायचे असतील तर अवयवदानाच्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. आणि तुम्ही त्यांना हे पण सांगा की कार्यक्रम चालू असताना व्यासपीठावरील सर्वांनी ऑर्गन डोनेशनचे फॉर्म भरले. आई बाबा तुम्ही पण ऑर्गन डोनेशनचा फॉर्म भरला पाहिजे. ऑर्गन डोनेशनचा फॉर्म भरण्याची लिंक किंवा त्याची जी वेबसाईट आहे या कार्यक्रमाच्या शेवटी आम्ही तुम्हाला देतो की तुम्ही तुमच्या पालकांना दाखवा आणि त्यांच्याकडे आग्रह धरा. त्यांच्या मनामध्ये काही शंका उपस्थित झाल्या तर आमच्या अविनाश काशीद आहेतच पुसेसावळीला. दरवेळी मला आणि धीरजींना बोलवायची गरज नाही. इथंच अविनाश काशीद म्हणजे धीरजजी, मंगेश चिवटे आणि धीरज गोडसेचं मिश्रण आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. या सगळ्या पालकांच्या शंका त्या दूर करतील ही मला खात्री आहे. आणि अवयवदानाच्या अनुषंगाने योग्य मार्गदर्शन करून आपल्या या भागात अधिक चांगल्या पद्धतीनं जोमानं ही अवयवदानाची चळवळ पुढे नेतील यामध्ये देखील मला काही शंका वाटत नाही. खरं तर कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. विद्यार्थ्यांना एवढा वेळ बसून ठेवणं हे माझ्या तरी तत्वात बसत याच्यासाठी नाही, कारण या सगळ्या परिस्थितीतून मी स्वतः गेलेलो आहे. आणि आम्ही देखील मित्रांनो तुम्हाला सांगायला मला काहीच हरकत नाही, आम्ही देखील मस्ती कोण कोण करते इथे, खेळायला कोण जातं, भांडण कोण कोण करतं, कोण सगळे शिस्तप्रिय विद्यार्थी काय इथे. <laughs> हरकत नाही, बोलायला घाबरत असतील. आम्ही देखील असा एखाद्या प्रमुख पाहुण्याचा प्रश्न विचारल्यानंतर असंच स्टँड स्टील राहायचो, परंतु काय कार्यक्रम करायचा आहे ते नंतर शाळेला सुट्टी झाल्यानंतर करायचो. हरकत नाही. मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना तुम्हाला विनंती करायची आहे की आयुष्यामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे जे मगाशी प्रश्न विचारल्यानंतर कोणी सांगितलं इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, कोणी सांगितलं संशोधक व्हायचंय, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आयुष्यामध्ये आपल्याला जे जे काही व्हायचंय ते तुम्ही नक्कीच बना, परंतु सामाजिक सेवेचा अंग कधीही विसरू नका.
कधीही तुम्ही रस्त्याने जात असाल, एखादा दिव्यांग व्यक्ती आहे, एखादा अंध व्यक्ती आहे, त्याला रस्ता क्रॉस करायचा आहे, रस्ता क्रॉस करायला त्याला येत नाहीये तर त्याला मदत करा. शाळेला 2 मिनिटं उशीर झाला तरी हरकत नाही. शाळेला 2 मिनिटं उशीर झाला आणि शिक्षकांनी जर तुम्हाला छडी दिली तर छडी घ्या, मात्र सरांना सांगा की सर असं असं काम होतं, रस्त्यामध्ये त्या अंध बांधवाला रस्ता क्रॉस करायचा होता किंवा त्याला एखाद्या दवाखान्यामध्ये एका मेडिकल पर्यंत स्टोअर पर्यंत जायला मी त्याला मदत केली. एखादा छोटा अपघात जर येता जाता तुम्ही बघितला कोणीतरी सायकलवरून एखादा विद्यार्थी पडलाय, कुठला तरी मोटर गाडीवरून अपघात झालाय, तर आवर्जून तिथे थांबा. तुमच्या या लहान वयामध्ये एकट्याला जर शक्य होणार नसेल मदत तर तुम्ही 4-5 जण मित्र मित्र येत असाल ना गावातून आजूबाजून, 4-5 जण थांबा आणि त्या संबंधित जो अपघातग्रस्त व्यक्ती आहे त्याला मदत करायला विसरू नका. कारण शेवटी हे मूल्य शिक्षण देणं गरजेचं आहे घारगे सर. शाळेमध्ये पुस्तकी ज्ञान तर तुम्हाला मिळेलच, परंतु सामाजिक सेवेचं अंग या लहान वयातच हे जर संस्कार जर मिळाले तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये अनेक या ठिकाणी धीरजजी तुमच्यासारखे, अविनाशजी किंवा माझ्यासारखे कार्यकर्ते सामाजिक सेवेचं अंगासहित तयार होतील. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल मी घारगे सरांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच गांधी सरांना मी आज एक विनंती करणार आहे. 2-3 विद्यार्थी मला दिसले, चष्मा किती मुलांना आहे? उभा राहा चष्मा ज्या ज्या मुलांना आहे चष्मा, मुलं मुली बघा 10-12 जण तरी मला दिसताय. त्याच्यानंतर इथं तिरळेपणा किंवा मोतीबिंदू, काचबिंदू असं काही कोणाला आहे का? लहानपणापासून ज्याला त्रास आहे जन्मतः, ज्याला तिरळेपणा आहे, मोतीबिंदू आहे किंवा असं काही कोणाचा टाळू दुभंगलेली काही मुलं असतात. धीरज गांधी सरांना माझी पहिली विनंती की या सगळ्या शाळांमध्ये आपण जे आता मोतीबिंदूचे कॅम्प्स घेणार आहोत, आपण या सगळ्या शाळांमध्ये देखील मास स्क्रीनिंग करूया. कदाचित या मुलांना कोणाला माहित नसेल कोणाला तिरळेपणा आहे, कोणाला काचबिंदू आहे. लहान मुलांमध्ये देखील मोबाईलमुळे मोतीबिंदूचं प्रमाण वाढलंय आणि म्हणून या सगळ्या मुलांची देखील आपण डोळे तपासणी करूयात, ज्यांना आवश्यक आहे त्यांना चष्मे देऊयात आणि ज्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता घारगे सर त्यांच्या शस्त्रक्रिया या विनामूल्य आपल्या या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून करून देण्यात येतील, हे देखील मी तुम्हाला सांगतो. खाली बस. याच्यासोबतच माझी तुम्हाला आणखी विनंती राहील की शारीरिक तपासणी मुलांची मुलींची या शाळेमध्ये होते की नाही मला माहिती नाही, कदाचित होत असेलच 100%, कारण तुमचा एवढं चांगलं शाळेचं रेप्युटेशन आहे, तुम्ही एवढं सगळं सांगत होता. मात्र तरी देखील माझी तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या मुलांची 0 ते 18 वयोगटातील सगळ्या मुलांची 2D echo तपासणी देखील आपण एकदा करायला हवी. कारण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव कोणी कोणी ऐकलं हात वर करा. एकनाथ शिंदे साहेब हे नाव कोणी कोणी ऐकलंय हात वर करा. सगळ्यांनी ऐकलंय ना? कोण आहेत एकनाथ शिंदे साहेब? कोण आहेत राज्याचे? कोण आहेत? आणि अगोदर कोण होते?
बरं, तुम्ही भेटलाय कधी? त्यांना भेटलाय कधी? टीव्हीवर बघितलंय? भेटायची इच्छा आहे? पुढच्या वेळी आणायचं त्यांना या गावात आणावं लागेल सर. साहेब, या तुमच्या शेजारच्या गोरेगाव वाघी जे आहे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे श्रद्धास्थान होतं आणि त्या ठिकाणी लवकरच येण्याचं अविनाशजी ठरतंय. आणि माझी विनंती राहील घारगे सर, तुम्ही देखील मग त्या अनुषंगाने एक विनंती पत्र द्या. आपण नक्कीच या सगळ्या बालगोपाळांची पण शिंदे साहेबांशी कशी कशी दिघे साहेब यायची कशी भेट घालून देता येईल त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करू. अरे बापरे, एवढं काय शिंदे साहेबांपर्यंत पोहोचू का व्हिडिओ भेटायचंय म्हणून? चालत गेलं की मी सांगतो साहेबांना की सगळे सगळे चिमुकले तुमची वाट बघतात आवर्जून या म्हणून भेटायला. तर मी तुम्हाला सांगत होतो की एकनाथजी शिंदे साहेबांचा यावर्षी 60वा वाढदिवस आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा 60वा वाढदिवस असतो किंवा एखाद्या शाळेचा 60 वर्ष पूर्ण होतात त्यावेळी त्याला काय म्हणलं जातं? हिरक महोत्सव म्हणलं जातं, बरोबर ना? बरोबर ना? तर आपण एकनाथजी शिंदे साहेबांच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकनाथ हिरक आरोग्य वर्ष असा उपक्रम घेतोय आणि वर्षभर या उपक्रमामध्ये घारगे सर जी महाराष्ट्रभरातून लहान मुलं आहेत त्यांची 2D echo तपासणी करणं आणि 2D echo तपासणी केल्यानंतर ज्या लहान मुलांना 0 ते 18 वयोगटातील ज्या लहान मुलांना हृदयाला छिद्र आहे अशांची आपण मोफत हृदय शस्त्रक्रिया ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये आणि सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आपण करून देत आहोत. गेल्या 8 वर्षामध्ये सर, गेल्या 8 वर्षामध्ये 7,500 लहान बच्चूंच्या मोफत हृदय शस्त्रक्रिया आपण करून दिलेल्या आहेत. आणि काही पेक्षा पुढे जाऊन जी मुलं कदाचित शाळेमध्ये किंवा आजूबाजूला तुमच्या गावामध्ये एखादा मुलगा किंवा मुलगी अशी तुम्ही बघितली असेल की जे लहानपणापासून बोलू शकत नाही किंवा ऐकू शकत नाही, असं कोण होतं का या शाळेमध्ये पूर्वी जे लहानपणापासून बोलू शकत नाही किंवा ऐकू शकत नाही, कर्णबधीर किंवा मुकबधीर आहे असं कोणी परिचयातलं तुमच्या? जर जर असेल नसेल हरकत नाही, नीट लक्ष देऊन तुम्ही ऐका. व्यासपीठावर देखील सर्वांना विनंती आणि खाली देखील, अशा मुलांना जन्मतः कर्णबधीर किंवा मुकबधीर म्हणलं जातं, परंतु या लहान मुलांवर योग्य वयामध्ये म्हणजे 0 ते 6 आणि विशेषतः वय वर्ष 2 ते 6 या वयामध्ये जर कॉक्लिअर इम्प्लांट नावाची जर शस्त्रक्रिया केली तर ही मुलं देखील स्पीच थेरपी नंतर बोलू शकतात, ऐकू शकतात, तुमच्यासारखी ती मुलं शाळेत येऊ शकतात, म्हणजे समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतात. सर, काल परवा 16 जूनला शाळा चालू झाल्या, मला कमीत कमी 10-12 पालकांचे व्हिडिओ कॉल आले आणि व्हिडिओ कॉलमध्ये त्या आईबाबांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. त्यांनी व्हिडिओ कॉलवर शाळेतून व्हिडिओ कॉल करत आम्हाला दाखवलं की बघा, आज आमची मुलं कॉक्लिअर इम्प्लांटच्या सर्जरी नंतर आणि स्पीच थेरपी नंतर बोलू लागली, ऐकू लागली आहेत, शाळेत जाऊ लागली आहेत. एकनाथजी शिंदे साहेबांना आमचं धन्यवाद सांगा. एकनाथजी शिंदे साहेबांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. गेल्या 8 वर्षामध्ये जून महिना आला की 15 जून पासून 30 जून पर्यंत धीरज सर असे रोज 5-10 व्हिडिओ कॉल आम्हाला येतात आणि पालक सांगतात आज तुमच्यामुळे आमची मुलं शाळेत जाऊ लागली आहेत आणि हळूहळू ती समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये यायला लागली आहेत. आणि मला वाटतं की हे खूप मोठं मानसिक समाधान या रुग्णसेवेतून आम्हाला मिळतं. आणि या निमित्तानं मला विनंती आहे की या मुलांची देखील आपण 2D तपासणी करू. मी मगाशी जसं म्हणालो की परमेश्वराकडे प्रार्थना आहे की बाबा ती 2D तपासणी देखील रिपोर्ट नॉर्मलच यावे सगळ्यांचे, परंतु जर म्हणजे माहिती नाही आपल्या कुणाला, जर धीरज सर तुम्ही जसं सांगितलं की काही पेशंट्सना आयुष्यात शेवटी शेवटी कळतं की एक किडनी किंवा शारीरिक त्यांच्यामध्ये काही वेगळ्या आंतरिक बदल असतात, त्या पद्धतीने देखील अनेक वेळेला या मुलांमध्ये आंतरिक खूप मोठ्या, सर टेक्निकली मला आता सगळं सांगता येत नाही, परंतु वैद्यकीय टर्मिनॉलॉजीमध्ये मी सांगतो, त्याला ASD VSD असं म्हणतात. हृदयाला ज्या मुलांना छिद्र असतं त्याला ASD VSD म्हणतात. आणि ते जर वेळीच जर ऑपरेशनच्या द्वारे जर बंद केलं गेलं तर त्या मुलांचं आयुष्य व्यवस्थित पद्धतीने पुढे ते गुजराण करू शकतात. अन्यथा लहान मुलांमध्ये देखील हृदयविकाराच्या मुळे ज्या बालमृत्यूच्या घटना होतात त्यामध्ये एक मेजर कारण हे देखील आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी तुम्हाला विनंती आहे की आपण एकतर डोळे तपासणी करूयात. डोळे तपासणीमध्ये ज्या ज्या मुलांना तिरळेपणा असेल, मोतीबिंदू, काचबिंदू असेल त्यांचा आपण शस्त्रक्रिया करूयात, मोफत चष्मे वाटप करूयात. याशिवाय लहान मुलांची 2D तपासणी करूयात. 2D तपासणी ठीक आली तर उत्तमच, आवश्यकता पडली तर सर्जरीसाठी देखील आपण त्या ठिकाणी ठाण्यामध्ये आणि गार्गे सर मला याही पुढे जाऊन सांगायचंय की एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेल्या आदेशानुसार हे पूर्ण वर्ष आम्ही श्रीकांतजी शिंदे फाउंडेशनच्या द्वारे या मुलांच्या आणण्या नेण्याचा प्रवासाचा खर्च देखील उचलतो. म्हणजे पेशंट जर इथले असतील तर इथून त्यांना गाडीची व्यवस्था करतो किंवा त्यांना सांगतो त्यांना रेल्वेचं किंवा ST बसचं रिझर्वेशन करून देतो, त्या मुलांची प्रवासाची व्यवस्था करतो, त्या पालकांची प्रवासाची व्यवस्था करतो, त्यांची राहण्या जेवणाची व्यवस्था करतो, सर्जरी यशस्वी करतो आणि परतीची देखील व्यवस्था आमच्याकडून आम्ही करतो. एवढं मोठं एक रचनात्मक काम आरोग्य सेवेमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण उभं केलेलं आहे. अविनाशजींनी मगाशी ज्या पद्धतीने सांगितलं की मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जवळपास 51,000 पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश आलं, 450 कोटी रुपये वितरित केले. आणि मला समाधान याचं आहे की याच्यामधले 2,500 मुलं घारगे सर, ही कॉक्लिअर इम्प्लांटची होती. म्हणजे 2500 मुलं आज समाजाच्या मुख्य प्रवाहात आली, शाळेत जाऊ लागली आहेत. मला असं वाटतं एक खूप मोठं एक मनाला समाधान देणारं काम गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. आजही आमचं ते काम सुरू आहे. उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून ह्या वैद्यकीय मदत कक्षाचा जो आरोग्य सेवेचा महायत्न आहे तो आजही या ठिकाणी सुरू आहे आणि सुरूच राहणार आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला ज्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं अशा धीरज सरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये आपण मिळून आणखी मोठ्या व्यापक प्रमाणामध्ये कसं करता येईल, जसं मी सांगितलं की विनोद डावरे नावाच्या एका अवलियाला मी अवलिया व्यक्तिमत्वाला आता परभणीला भेटलो. परभणी म्हणजे मराठवाडा. या मराठवाड्याच्या भागामध्ये देखील परभणी सारख्या भागामध्ये एका महिन्यात 4 ऑर्गन डोनेशन या विनोद डावरे नावाच्या सामाजिक कार्यकर्त्यांना समन्वय साधून करून दिले. त्यांना स्वतः देखील स्वतःचा देहदानाचा फॉर्म भरलेला आहे. अशा अनेक अवयवदानाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आम्हाला देखील वेगवेगळ्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. आणि म्हणून सगळेजण जर आपण एकत्र आलो तर आणखी चांगल्या पद्धतीने एक व्यापक काम या आरोग्य सेवेमध्ये आपण येणाऱ्या काळामध्ये करू. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल घारगे सरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये शाळेच्या आणखी भरभराट होऊ दे ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलेले आमचे संजयजी विभूते, खरं तर ते मला म्हणत होते की तुम्हीच अध्यक्ष. मी म्हणलं नाही, एवढा लवकर ज्येष्ठ करू नका, कार्यक्रमाचा अध्यक्ष ज्येष्ठ व्यक्ती असतात. आणि म्हणून या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शिवसेना जिल्हा प्रमुख संजयजी विभूते साहेबांनी अध्यक्ष मनोगत व्यक्त करावं ही विनंती त्यांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.